नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Maharashtra शासनाच्या सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाच्या वतीने नुकताच मुंबई येथे महाराष्ट्र शासनाचा अतिउच्च मानला जाणारा सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्थांची निवड करून दिला जाणारा शाहू फुले आंबेडकर पुरस्कार वितरण सोहळा सन दोन हजार एकोणीस वीस नुकताच संपन्न झाला आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय खाजेकर संचलित सिल्लोड तालुक्यातील द्वारकामाई शिक्षण प्रसारक मंडळ माणिकनगर या संस्थेची शासनाच्या वतीने निवड करण्यात आली आहे असून सदरील पुरस्कार वितरण सोहळा बारा मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendr fadwnis व उपमुख्यमंत्री ajit pawar साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. सिल्लोड तालुक्यातील मातंग समाजातील यशस्वी उद्योजक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान असलेले महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेबांचे निष्ठावंत व विश्वासू कार्यकर्ते, नेहमी स्वाभिमान व शिक्षणाचे महत्त्व शिकवणारे विजय खाजेकर सरांच्या संस्थेला पुरस्कार मिळाल्याबद्दल A B S Kranti force सामाजिक संघटना छत्रपती संभाजीनगर तसेच सिल्लोड तालुका पदाधिकारी यांच्या वतीने शुभेच्छा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे साहेब, संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आयरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते संजय आयरे साहेब, संघटनेचे जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड साहेब, संघटनेचे ता सिल्लोड तालुका अध्यक्ष बाबुराव आयरे, युवा तालुका अध्यक्ष फकीरचंद तांबे, संघटनेचे पदाधिकारी कडुबा मोरे, कडुबा चंदनशिवे यांच्यासह अनेक समाजबांधव उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.